नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे की टोमॅटोच्या रोपांची हार्डनिंग कशी करायची. हार्डनिंग म्हणजे काय की जे रोप आपलं नर्सरीमध्ये टाकलेलं असतं त्यांना बाहेरच्या वात बाहेरच्या वातावरणाशी जुळवून घेणे, याला आपण हार्डनिंग म्हणतो. म्हणजे बाहेर तापमान, जे आर्द्रता, त्याच्यानंतर थंडी, वारा, या सगळ्या गोष्टींशी जे जुळवून घेतो रोप, त्या पद प्रोसेसला आपण हार्डनिंग म्हणतो. तर हार्डनिंग काय करावं लागते, कारण जेव्हा आपण रोप बुक करतो नर्सरीमध्ये तर ते रोप खूप को कमकुवत असतं किंवा कमी दिवसाचं असतं. जवळपास वीस बावीस दिवसातच आपल्याला रोपवाटिकेतून रोपं मिळतात आणि त्यांची हार्डनिंग ही कमी केलेली असते. म्हणजे ते बाहेर काढतात आणि हिरव्या नेटमध्ये ठेवतात आणि हार्डनिंग करतात. तर हिरव्या नेटमध्येही हार्डनिंग पूर्ण होत नाही, त्यामुळे इकडं रोप शेतात लावल्यानंतर ते मरणे, सुकणे, त्याच्यानंतर त्याची वाढ न होणे, ह्या सर्व गोष्टी हार्डनिंग न केल्यामुळे होतात. तर मग हार्डनिंग कसं करायचं, तर हार्डनिंगचे काही टप्पे आहेत. सुरुवातीचा टप्पा येतो की आपल्याला रोपाचं पाणी कमी करायचं असतं. ज्यावेळेस आपण आता दोन वेळा पाणी मारतो, सकाळ संध्याकाळ, तर शेवटचे जे पाच दिवस असतात त्या पाच दिवसामध्ये दिवसातून एकदाच पाणी मारायचं रोपाला, जेणेकरून त्यांना ताण सहन करण्याची क्षमता निर्माण होईल. दुसरा टप्पा असतो की रोपांना सूर्यप्रकाशात आणणे. आता हे बघा, आमचे रोपं सूर्यप्रकाशात आणून ठेवले, ऑलरेडी लागवड झाली, तरी जे उरलेले रोप आहे आम्हाला तोडे लावायचे आहेत. म्हणजे काय झालंय की हार्डनिंग आमची कमी वेळात झाली, म्हणजे थोडा काय टाइम कमी दिला गेला, तर दोनशे तीनशे झाडं आमचीही मेलेत. त्याचाही व्हिज्युअल मी तुम्हाला दाखवतोय, स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय की झाडं जे कमजोर होते हार्डनिंग प्रोसेसमध्ये, जे झाडं कमजोर राहिले होते आणि जे लावले गेले होते चुकीनं, तर ते मेलेत. त्यामुळे हार्डनिंग अत्यंत महत्वाचं आहे की तुम्हाला एक्झाम्पल्सही दाखवलं. तर पहिला दुसरा टप्पा काय आपल्याला त्यांना सूर्यप्रकाशात आणायचं. तर मग काय करायचं, सुरू सकाळी सूर्य म्हणजे सुरुवातीला आता आम्ही झाडाखाली ठेवलं ऑलरेडी, तर सकाळी तीन ते चार घंटे त्यांना सुरुवातीला ऊन मिळेल अशी सिच्युएशन, म्हणजे अशी जागा निवडायची. त्याच्यानंतर हळूहळू ते ऊन वाढवत जायचं, म्हणजे तीन ते सहा घंटे किंवा आठ घंटे, आणि नंतर फुल टाइम उन्हामध्येच राहतील अशा प्रकारे तीन ते चार दिवस हार्डनिंगसाठी द्यायचे सूर्यप्रकाशासाठी. त्यामुळे काय होतं, रोपे स्ट्रॉंग बनतात आणि ते शेतात टिकून राहतात. म्हणजे सूर्यप्रकाश सहन करण्याची त्यांची क्षमता वाढून जाते आणि जे बाहेरचं उष्ण तापमान असतं ते सहन करण्याची त्यांची ॲबिलिटी वाढते. त्याच्यानंतरचा टप्पा येतो हळूहळू त्यांना वाऱ्याशी अनुकूल करणे, म्हणजे जे गरम वारे असतात शेतामध्ये येणारे किंवा शेडनेटमध्ये असाल तर तुम्ही शेडनेटचा पडदा उघडायचा आणि त्यांना रोपांना वाऱ्याशी संपर्क येऊ द्यायचा. तर वाऱ्याशी संपर्क आल्यामुळे त्यांचे जे देठ असतात आणि मुळं असतात हे स्ट्रॉंग बनतात आणि रोप शेतात लावण्यासाठी आपलं रेडी होतं. हा एक महत्त्वाची अनुकूल अवस्था असते. त्याच्यानंतरचा टप्पा येतो की त्यांना थंडीमध्ये ठेवणे, म्हणजे थंड हवामानात ठेवणे. पण अचानकच खूप थंडी पडली आणि तुम्ही रोप बाहेर आणून ठेवले उघड्या जागेवर किंवा असं झाड वगैरे नाहीये आणि ओपन स्पेसला ठेवले तर त्या रोपावरही थंडी पडू शकते. पण तसं न करता एखाद्या झाडाच्या आसरेनं त्यांना रात्री थंडी मध्ये येतील अशा प्रकारे रोपांनाही आपल्याला शेतामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे त्यांना रात्रीची थंडीही सहन करता आली पाहिजे, कमी होणारं टेम्परेचरही त्यांना सहन करता आलं पाहिजे. शेडनेटमध्ये काय असतं, एक टेम्परेचर मेंटेन असतं, एक थंडीचा जो प्रादुर्भाव असतो तोही कमी असतो. म्हणजे एक लहान मूल काचेत ठेवल्यासारखं रोप असतं, सरळ सरळ सांगायचं जर म्हटलं आपण. आणि काचेतून काढलेल्या बाळाला जर आपण बाहेर ठेवलं अचानक तर त्यांना जसं त्रास होतो तसं हे लहान बाळ याला जर बाहेर काढलं तर नुकसान होऊ शकतं. तर थंडीमध्ये रोपं ठेवण्याची सवय लावायची, त्याच्यामुळे त्यांचे खोड वगैरे स्ट्रॉंग बनतं आणि त्यांना क्रॅकिंग वगैरे येत नाही थंडीमुळे. त्याच्यानंतरचा असतो की शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीसचं त्याच्यावर द्रावण फवारायचे, पी आणि के म्हणतो आपण, स्फुरद आणि पालाश. त्याच्यामुळे खोडे मजबूत आणि मुळे मजबूत होण्याला म्हणजे होतात. आता द्रावण जर फवारायचं म्हटलं तर प्रतिपंप चाळीस ते पन्नास ग्राम तुम्ही त्याच्यावर फवारू शकता. जास्त जर फवारलं तर ते झाडावर त्याचं स्क्रॉचिंग येऊ शकतं. त्यामुळे झिरो बावन्न चौतीसची चाळीस ते पन्नास ग्रामची प्रतिपंपानं तुम्ही फवारणी करा आणि सिंगल हात मारा, डबल डबल हात मारू नका. त्याच्यानंतरचा शेवटचा टप्पा येतो की लागवडी अगोदर आदल्या दिवशी त्याची आळवणी करणे किंवा त्याला फुल पाणी देऊन देऊन घेणे. त्यापेक्षा संध्या आदल्या दिवशी संध्याकाळी त्याची आळवणी करायची, जेणेकरून ते फुल पाणी पिल. दुसऱ्या दिवशी जो ताण येणार आहे झाडांवर, स्ट्रेस, Water Stress येणार आहे, तोही येणार नाही. आणि आपण रोग किडी आणि ज्या शेतामध्ये गेल्यानंतर बुरशीजन्य रोग, त्याच्यावर मूळ कोज वगैरे काय लागणार आहे, पांढरी माशी काय धावणार असेल ते त्याचाही प्रादुर्भाव आपण कमी शक कमी करू शकतो. म्हणजे ही एक स्टेप फॉलो करायची की त्याची आळवणी करायची. आळवणीचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केला आहे ऑलरेडी, आळवणी कशी करायची तर रोपांची आळवणी, शेतात गेल्यानंतर जे आळवणीचा व्हिडिओही आहे, आहे तो पुढे तुम्ही पाहून घ्या जेव्हा तुमचं ट्रान्सप्लांट होईल. अशा प्रकारे जर आपण रोपांची हार्डनिंग केली तर आपले रोपं मरणार नाहीत. आता ही वंदू आमची थोडीशी चूक झाली की आम्ही दोन दिवस अगोदर लावल्यानंतर दोनशे तीनशे झाडांना आम्हाला फटका बसलाय, त्याचाही मी तुम्हाला टाकतोय सीन, तुम्ही पाहून घ्या. त्यामुळे हार्डनिंग करा. आता जे रोप आमचं राहिलंय इथे, याचं खोडही मजबूत झालं, हे बघा याचं खोडही मजबूत झालं आणि हे रोप अति स्ट्रॉंग झालं. जे शेतात लावलं गेलं त्यापेक्षा आता हे ट्रे खूप छान आहे. हे जर आता ट्रान्सप्लांट केले आम्ही, म्हणजे तोड्यावर लावलंय, जिथे आता दोन अडीचशे झाडं मेले तिथे लावल्यानंतर हे रोप चांगलं त्यापेक्षा बेटर यील्ड दिलं आपल्याला आणि याचं बेटर क्वालिटी राहील. तर नक्कीच तुम्ही हार्डनिंग करा. आणि हार्डनिंगचे फायदे तुम्हाला सांगितले ते ऑलरेडी की स्ट्रॉंग रोपं बनतात, तापमान सहन करू शकतात, लवकर वाढ होती त्यांची, पांढऱ्या मुळांची लवकर वाढ होते आणि शेतामध्ये लगेच त्याच्यावर काही रोग वगैरे येत नाही, त्यांची क्वालिटी म्हणजे आपण काय म्हणतो सहनशक्ती जी असते ती वाढून जाते. आता काळजी फक्त काय घ्यायची की अति उन्हात एकदम रोपं आणून ठेवायचे नाही, नाहीतर मग मी म्हटलं हार्डनिंग करायची, आणायचे दिवशी बारा वाजता ठेवून द्यायचे, तसं करू नका. त्याच्यावर अति पाणी मारू नका, अति कमी पाणी मारू नका आणि त्याचं ड्रिंचिंग नक्की करा, हे काळजी घ्या. आता व्हिडिओ आवडल्यास मंडळी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि खाली दिलेल्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा, जेणेकरून तुमची काही समस्या असतील ते तुम्हाला त्या ग्रुपला मांडता येईल. राम राम.